शिवरायांचा शाहिस्तेखानावरील छापा. दोन ब्राह्मणवीर सर्वात पुढे, मोगली लष्करात घुसताना पुढे, तंबू चिरायला पुढे, खानाचे khoje आणि बेगमा मारायला सुद्धा पुढेच. हे होते शिवरायांचे बालसवंगडी, पण वाट्याला मात्र आले केवळ दुर्लक्ष आणि उपेक्षाच. नमस्कार इतिहास मित्रांनो. 5 एप्रिल 1663 मध्यरात्रीनंतरची वेळ. पुण्यातील लाल महालात शिवरायांनी शाहिस्तेखानाची बोटे छाटली. शाहिस्तेखानाचा पुण्यातील 3 वर्षाचा मुक्काम तलवारीच्या एका फटकाऱ्यात हल्ला आणि शाहिस्तेखानाचा बाजारच उठला. या सुप्रसिद्ध आणि थरारक प्रसंगात महाराजांच्या सोबतच्या सर्वच स्वराज्य सैनिकांनी महाराजांनी त्यांना नेमून दिलेली कामे अत्यंत सफाईदारपणे पार पाडली होती. पण याच घटनेतील दोन ब्राह्मण स्वराज्यवीरांची अगदी महत्त्वाची आणि चमकदार अशी कामगिरी मात्र अजूनही दुर्लक्षितच राहिलेली आहे. महाराजांनी या दोन वीरांना त्यांच्या त्या शौर्याची कदर करून पालखी बक्षीस दिली होती, हे देखील अजून अज्ञातच राहिलेले आहे. हे दोन ब्राह्मणवीर कोण, कुठले, हे केव्हापासून शिवरायांच्या सोबत होते, यांच्या संपूर्ण घराण्याने शिवस्वराज्यासाठी केलेली मौल्यवान कामगिरी कोणती हे शेवटी सांगणारच आहे. खानाच्या प्रचंड सैन्याच्या लष्करी छावणीतील प्रवेशापासून ते थेट शिवरायांनी शाहिस्ते खानावर तलवारीचा वार केला त्या क्षणापर्यंत आणि तिथून पुन्हा मागे फिरून महाराज सुखरूपपणे sinhgad वर पोहोचेपर्यंत महाराजांच्या सोबत असलेल्या मावळ्यांच्या मधील दोन ब्राह्मणवीरांचा हा इतिहास आहे. हे दोन वीर फक्त महाराजांच्या सोबतच नव्हते, तर शाहिस्ते खानावरील छाप्यात अत्यंत महत्त्वाच्या अशा 3 कामगिऱ्या करून या छाप्यात महाराजांनी त्यांच्यावर सोपवलेली कामे पूर्णपणे यशस्वीरित्या पार पाडलेली आहेत. शिवरायांचा लाल महालातील शाहिस्ते खानावरील हल्ला हा एक फार मोठा गुंतागुंतीचा आणि अभ्यासाचा विषय आहे. शिवरायांचे या छाप्यासाठीचे अफलातून नियोजन, शाहिस्ते खानाची सुरक्षा व्यवस्था, शाहिस्ते खानाची बोटे छाटली तो मुख्य प्रसंग, अशा निरनिराळ्या पैलूंवर स्वतंत्र भाग आपल्या चॅनलवर पुढे सादर होतीलच. याच छाप्यातील पराक्रमी स्वराज्यवीर कोयाजी बांदल यांच्या शौर्यगाथेवर एक भाग आपल्या या चॅनलवर सध्या आहे. पण आजच्या या भागात आपला फोकस असणार आहे त्या अपरिचित स्वराज्यवीरांच्या वरती. चला आपण आता थेट त्या काळात जाऊन महाराजांच्या त्या विलक्षण पराक्रमातील त्या दोन वीरांची नेमकी मोलाची कामगिरी जाणून घेऊ. शाहिस्तेखानावर हल्ला करण्यासाठी महाराजांनी हुजूरपागेतील म्हणजे महाराजांच्या खास पथकाच्या घोडदळातील 1000 लोक म्हणजे सैनिक आणि वरकड लष्करातून 2000 सडे सडे राऊत सोबत घेतले होते. खानाच्या अवाढव्य लष्करी छावणीजवळ shivray आले तेव्हा त्यांनी 2000 घोडेस्वार मागे ठेवले होते आणि 1000 पायदळ सोबत घेऊन महाराज छावणीपाशी आले होते. शिवरायांच्या राजमंडळातील एक अधिकारी कृष्णाजी अनंत सभासद यांनी लिहिलेली सभासद बखर आपल्याला सांगते, खासा राजी यांनी ढाल तलवार हाती घेऊन तयार होऊन 1000 माणूस पाय उतारा बरोबर घेतले आणि नबाबाचे गोटात चालले. babajibapuji व chimnajibapujideshpande पुढे चालिले. त्यांचे पाठीवर कुल लोक व राजे चालिले. ताम्राचे दल थोर म्हणजे मोगलांच्या छावणीतील सैन्य अफाट. जागा जागा लष्करात राजी यासी कोणाचे लोक कोण कोठे गेले होते म्हणून पुसतात. कटकातील लोक चौकी पहाऱ्यास गेलो होतो असे भाषण babajibapuji व चिमणाजी बापूजी बोलत चालिले. शिवरायांनी जेव्हा खानाच्या प्रचंड लष्करी छावणीमध्ये बाहेरच्या सीमेवरून प्रवेश केला तेव्हा चिमणाजी आणि बाबाजी हे महाराजांच्या त्या तुकडीच्या सर्वात पुढे होते. कारण एक तर lalmahal आणि त्याच्या शेजारच्या तत्कालीन पुण्याच्या वस्तीचा भाग त्यांच्या माहितीचा होता. तो कसा काय माहिती होता ते शेवटी सांगणारच आहे. दुसरी बाब म्हणजे मोगली पहारेकऱ्यांच्या प्रश्नांना नेमकी उत्तरे देऊन बेमालूमपणे मोगलांना गंडवण्याइतके चिमणाजी आणि बाबाजी हुशार आणि चलाख होते हे महाराजांना माहिती होते. म्हणूनच त्या दोन डोकेबाजांना महाराजांनी सर्वात पुढे ठेवले होते. चिमणाजी आणि बाबाजींचे ते गुण महाराजांना कसे माहिती होते ते सुद्धा शेवटी स्पष्ट होईलच. कटकातील लोक चौकी पहाऱ्यास गेलो होतो या वाक्यातील कटक म्हणजे सैन्य किंवा लष्कर. आम्ही तुमच्या लष्करातीलच लोक आहोत, चौकी पहाऱ्याला गेलो होतो, तिथून आता परत आलो आहे, अशी उत्तरे चिमणाजी आणि बाबाजींनी मोगली पहारेकऱ्यांना दिली होती. या थापेमधील चौकी पहारा काय असतो तर मुख्य छावणीकडे येणाऱ्या सर्व वाटांच्या वर छावणीपासून थोड्याशा दूर अंतरावर चौक्या असत. या चौक्यांवर छावणीत येणाऱ्याची सर्वात आधी तपासणी आणि चौकशी केली जाई. इथून मग नंतर छावणीकडे जाता येई. तर अशा या चौकीवरचे जे पहारे असत ते बदलले जात. आळीपाळीने सैनिकांच्या वेगवेगळ्या तुकड्या या चौकीचा पहारा सांभाळत असत. ठराविक काळानंतर चौकीवरील पहिली तुकडी त्यांचा पहारा संपवीत असे. यावेळी दुसरी तुकडी तिथे येई आणि पहिल्या तुकडीतील लोक छावणीकडे परत जात असत. आपण हेच चौकीवरचे पहाऱ्याचे काम संपवून परत छावणीकडे येणारे लोक आहोत अशी हुशारीची बतावणी चिमणाजी आणि बापूजींनी बेमालूमपणे वठवली आणि महाराजांच्या सह सर्व मावळे आता मोगली लष्कराच्या त्या विस्तीर्ण छावणीच्या आत आले. मोगलांच्या छावणीत घुसण्याचा हा पहिला टप्पा चिमणाजी आणि बाबाजींच्या हजरजबाबी आणि पूर्णपणे पटणाऱ्या उत्तरांनी पार झाला होता. आता महाराज शाहिस्तेखानाच्या खास डेऱ्याजवळ गेले तेव्हा काय झाले ते पाहूया.
इतकियात मध्यान्ह रात्र जहाली. नबाबाच्या डेऱ्याजवळ गेले. 1000 माणसांच्या फौजा केल्या. डेऱ्यास जाऊन दोन तर्फांनी उभे राहिले. 200 माणूस त्यामध्ये निवडून खासा राजियाने चिमणाजी बापूजीस सांगोन बाड कटारीने चिरून आत शिरले. तो डेरियात डेरे 7 बाडांचे फेरे, तितकेही फाडून चिरून अंगेच आत गेले. या वर्णनातील डेरा म्हणजे मुक्कामाचे निवासाचे ठिकाण, त्यासाठीचा मोठा तंबू किंवा कापडी घर म्हणजेच तात्पुरत्या वस्तीसाठी केलेली सोय, आणि बाड म्हणजे कनात किंवा पडदा. हे एक प्रकारचे कापडी पार्टिशन म्हणजे तात्पुरती अशी कापडाची पातळ भिंत. कुठलाही तंबू किंवा मंडप या कनातीनेच सर्व बाजूनी बंदिस्त केलेला असतो. शाहिस्तेखानाने लाल महालात आणि लाल महालाच्या आवारात जागोजागी बाडे लावून त्याचे वैयक्तिक अधिकारी, नोकरचाकर, आचारी, विविध प्रकारचे साहित्य यासाठी तात्पुरती बंदिस्त अशी व्यवस्था बाडे लावून केली होती. लाल महालात सुद्धा आवश्यक वाटेल तिथे अशी बाडांची पार्टिशन घातली गेली होती. खासा शाहिस्तेखानाच्या निवासात त्याच्या बैठकीचा दिवाणखाना, त्याचा मोठा जनानखाना, त्या जनानखान्यातील वेगवेगळी शयनगृहे हे सर्व बाडे लावून एकमेकांच्या पासून अलग केलेली होती. डेरियात डेरे 7 बाडांचे फेरे या वाक्याचा अर्थ असा आहे आणि त्यातूनच आपल्याला हे सर्व समजते. या बाडांच्या बाहेरच्या बाजूला अर्थातच प्रत्येक महत्त्वाच्या विभागाच्या सुरक्षेसाठी सुरक्षा व्यवस्था केलेली होती. इथे महाराजांनी या बाडांच्या जाळ्यामध्ये त्या बाडांची प्रवेशद्वारे म्हणजे दरवाजे कुठे आहेत हे शोधत बसण्यात वेळ वाया घालवलाच नाही. ही एकाच्या मागे एक असलेली अनेक बाडे थेट कट्यारीने चिरून सरळ आरपार मार्ग बनवीत महाराज आत शिरले. हे बाड चिरत पुढे सरकायचे काम महाराजांनी सोपवले होते चिमणाजींच्यावर. म्हणजे इथेही चिमणाजी आणि त्यांच्या सोबतचे मोजके मावळे हेच सर्वात पुढे होते. आता यापुढचे वर्णन फार महत्त्वाचे आहे. लोक चौकीचे निजले होते, त्यास कळो दिले नाही. तेव्हा राजा खासा नबाबाच्या डेरीपाशी पावले. डेरियात डेरेखान म्हणजे त्या डेऱ्यांच्या रक्षकांचा मुख्य खोजा व दाया असा समुदाय बायका होत्या. त्यास कळले की गनिम डेरियात शिरला. तो डेरियात बायका व खान असे होते. त्यामध्ये कित्येक समया व मेणबत्त्या लावून जागत होते. हे परके लोक देखून त्यांनी गिल्ला केला. इतक्यात चिमणाजी बापूजी याने khoje 5 पुढे 5 जण होते त्यास मारिले. वरकड बायका पळविल्या. यामध्ये उदराबेगीन म्हणजे उर्दा बेगमा 22-25 होत्या.
आता याचे स्पष्टीकरण सांगतो. महाराज जेव्हा शाहिस्तेखानाच्या राहत्या ठिकाणापाशी पोहोचले तेव्हा तिथे खानाच्या आणि त्याच्या जनानखान्याच्या सुरक्षेसाठी khoje आणि उदरा बेगीन म्हणजे उर्दा बेगमा होत्या. khoje म्हणजे जनानखानाच्या सुरक्षेसाठी नेमलेले नपुसक पुरुष. बाहेरच्या किंवा इतर कुठल्याही पुरुषाशी जनानखान्यातील स्त्रियांचा कसल्याही प्रकारचा संपर्क येऊ नये म्हणून हे असे khoje अर्थात नपुसक पुरुष मोगलांच्या जनानखान्यात मोठ्या संख्येने नेमलेले असत. हे अर्थातच सशस्त्र आणि लढवय्ये असत, कारण ते खास जनानखान्याच्या आणि त्यात जाणाऱ्या बादशाह किंवा सरदाराच्या सुरक्षेसाठीच नेमलेले असत. पण उर्दा बेगमा हा मात्र एक वेगळाच प्रकार आहे. यातील उर्दा हा शब्द उर्दू या शब्दावरून आलेला आहे. उर्दू ही जशी एक भाषा आहे तसेच उर्दू या शब्दाचा एक अर्थ आहे सैन्याचा तळ, लष्कर किंवा बाजार. अशा सैनिकी तळावरच्या म्हणजे लष्करातील बेगमा म्हणजेच स्त्रियांना उर्दा बेगम किंवा उडदा बेगम हे नाव पडलेले होते. या स्त्रिया लढाऊ वृत्तीच्या आणि भाला, तलवार, धनुष्यबाण अशी शस्त्रे चालवण्यात अतिशय तरबेज असत. थोडक्यात या लढवय्या स्त्रिया असत. यामध्ये तारतार, उझबेक, काशगर, पठाणी, हबशी अशा वेगवेगळ्या स्त्रियांचा मोठा भरणा असे. मोगलांच्या जनानखान्यात आणि इतरत्र सुद्धा या लढाऊ बायका सशस्त्र स्त्री अंगरक्षक म्हणून नेमल्या जात. म्हणजेच या बायका लेडी बॉडीगार्ड असतात. जनानखान्यामध्ये या उर्दा बेगमांना नेमण्यामागे मुख्य कारण पुन्हा तेच आहे. जनानखान्यातील सरदारांच्या स्त्रियांचा बाहेरच्या इतर पुरुषांशी कसल्याही प्रकारचा संपर्क येऊ न देणे हे ते कारण. जनानखान्यामधील पालख्या इकडून तिकडे वाहायला रात्रीच्या वेळी बादशहा, शहजादे किंवा मुघल सरदार त्यांच्या बेगमांच्या बरोबर एकांतात असताना द्वाररक्षक म्हणून या उर्दा बेगमा ठेवलेल्या असत. आता या पुढचा प्रसंग बघू. शाहिस्तेखानाच्या खास डेऱ्यात जेव्हा महाराज शिरले तेव्हा आधी सर्वात पुढे असलेल्या chimnajibapujideshpande यांनी khoje 5 पुढे 5 जण होते त्यास मारिले. उर्दा बेगमा 22-25 होत्या, त्या गुरगू घेऊन मारीत चालल्या. म्हणजेच त्या उर्दा बेगमा गुरगू म्हणजेच गुरगुज म्हणजेच गुर्ज नावाचे हत्यार घेऊन महाराजांच्या तुकडीवर हल्ला करू लागल्या, चाल करून आल्या. हे गुर्ज नावाचे हत्यार असे असते. पूर्ण लोखंडी दांडा आणि त्याच्या वरच्या टोकाला गदेसारखाच पण पाकळ्या पाकळ्यांचा बनलेला जड फुगीर गोलाकार भाग याला असतो. तर त्या उर्दा बेगमा गुरगू घेऊन मारीत चालल्या तेव्हा राजयाचे लोकांनी म्हणजे सर्वात पुढे असलेल्या चिमणाजी आणि त्यांच्या बरोबरच्या मावळ्यांनी उर्दा बेगीन 5-7 मारिल्या, त्याही दबून राहिल्या. इतका गलबला होताच नबाबास म्हणजे शाहिस्तेखानास कळले की गनिमाचे लोक आले.
आता यातून आपल्यासमोर हे स्पष्ट होते की महाराज थेट शाहिस्ते खानावर हल्ला करायला त्याच्या जनानखान्यातील शयनगृहात झेपावण्याआधी एक मोठा जबरदस्त असा अडथळा चिमणाजींनी दूर केला होता. आधी चिमणाजींनी स्वतः 5 सशस्त्र लढवय्ये khoje मारले होते आणि पाठोपाठ त्यांनी आणि त्यांच्यासोबत सर्वात पुढे असलेल्या मोजक्या मावळ्यांनी गुर्ज घेऊन हल्ला करून आलेल्या 5-7 उर्दा बेगमा सुद्धा ठार केल्या. या तडाख्याने आणि दहशतीने इतर उरलेल्या उर्दा बेगमा दबून घाबऱ्या होऊन गप्प जागेवर बसल्या. नजरेसमोर 5 khoje आणि 5-7 उर्दा बेगमांची खांडोळी झालेली पाहिल्यावर इतर उर्दा बेगमा जीवाच्या भीतीने जागेवरच थंडगार पडल्या आणि महाराजांचा शाहिस्तेखानावर त्याच्या शयनगृहात घुसून झडप घालण्याचा मार्ग मोकळा झाला. आता या सर्व प्रसंगात आपल्याला काय दिसते तर मोगल छावणीत प्रवेश करताना चिमणाजी आणि बाबाजी हे सर्वात पुढे होते. पहारेकरांच्या प्रश्नांना समर्पक उत्तरे त्यांनीच दिली होती. शिवरायांच्या आज्ञेने बाडे चिरायला चिमणाजीच पुढे होते. खानाच्या डेऱ्यातील 5 khoje मारले स्वतः चिमणाजींनी आणि 5-7 उर्दा बेगमा मारल्या त्या चिमणाजी आणि त्यांच्यासोबतच्या स्वराज्य सैनिकांनी. शाहिस्तेखानावरील महाराजांच्या छाप्यात सर्वच स्वराज्य सैनिकांनी त्यांची त्यांची कामे अगदी व्यवस्थितपणे पार पाडली होती. पण या सर्वात उठून दिसते ते चिमणाजींचे धाडस, हुशारी आणि त्यांची ती सफाईदार कत्तलबाजी. आता या चिमणाजी बापूजी आणि बाबाजी बापूजींची ओळख करून देतो. 1636 साली निजामशाही नष्ट झाल्यावर शहाजीराजांनी आदिलशाहीत सरदारी स्वीकारली. याच वर्षी जिजाऊ आणि केवळ 6 वर्षाचे बाल shivray शहाजीराजांच्या पुणे जहागिरीत वास्तव्यासाठी आले. पण यावेळी खुद्द पुण्यात अजून जिजाऊ आणि शिवरायांच्यासाठी राहण्याची व्यवस्था झालेली नव्हती. त्यामुळे पुण्याजवळच्या खेडेबारे या गावी bapujimudgal deshpande यांच्या वाड्यात जिजाऊ आणि बाल shivray काही काळ राहिले होते. खेडेबाऱ्यामधील जिजाऊंचा स्वतंत्र वाडा आणि पुण्यामधील lalmahal बांधून पूर्ण होईपर्यंत म्हणजे अंदाजे वर्ष दीड वर्ष तरी बापूजी देशपांडेंच्या वाड्यातच जिजाऊ आणि बाल shivray राहिले होते. या बापूजी देशपांडेंचे 3 पुत्र म्हणजे चिमणाजी बापूजी, बाबाजी बापूजी आणि नारायण उर्फ narobapuji. हे 3 बंधू म्हणजेच शिवरायांचे कागदोपत्री नमूद झालेले खरेखुरे बालसवंगडी, बालमित्र आणि खेळगडी होते. शिवरायांचे हे बालमित्र अगदी लहानपणीच शिवरायांचे अनुयायी झाले आणि पुढे हेच बालमित्र पराक्रमी स्वराज्यवीर बनले.
जिजाऊ आणि shivray पुण्यातील लाल महालात राहायला आले तेव्हा सुद्धा हे तीनही deshpande बंधू सतत शिवरायांच्याकडे येत जात आणि क्वचित प्रसंगी राहत सुद्धा असत हे आपण समजू शकतो. या deshpande बंधूंच्या बद्दल सभासद बखर म्हणते, शास्ता खान पुण्यास आला ही खबर तहकीक आणविली आणि राजे राजगडावरून सडे होऊन निवडक लोक व लष्कर घेऊन चालिले. babajibapuji व chimnajibapujideshpande तर्फ खेड हे दोघे बहुत शहाणे व शूर, राजियाचे प्रीतिपात्र हे दोघे बंधू बराबरी घेतले. तर्फ खेड म्हणजे खेडेबारेच्या देश कुलकर्णी म्हणजे deshpande घराण्यातील हे दोन बंधू कसे होते तर खूप शहाणे, शूर आणि महाराजांच्या मायेला पात्र झालेले असे होते. आपला बालमित्रच आपल्याला सर्वात जास्त प्रिय असतो, अगदी तशीच महाराजांची या दोन deshpande बंधूबद्दलची भावना प्रीतिपात्र या शब्दात अगदी नेमकी व्यक्त झालेली आहे. अशा प्रकारे शिवरायांच्या स्वराज्य कार्यात हे तीनही deshpande बंधू अगदी लहानपणापासूनच सामील झाले होते. त्यामुळेच पुण्याची वस्ती आणि लाल महालाची अगदी खडानखडा माहिती त्यांना झालेली होती. ही तिन्ही बाळे किती गुणाची आहेत ते शिवरायांना लहानपणापासूनच माहिती होते. या अगदी गुणी बाळांच्या अंगच्या सर्व खोड्या आणि त्याचबरोबर त्यांच्या अंगचे उपयुक्त गुणसुद्धा महाराज चांगलेच ओळखून होते. समोरच्या व्यक्तीला अगदी आत्मविश्वासाने पटण्यासारखी हुशारीची पण खोटी उत्तरे देऊन सोपविलेले कार्य हे deshpande बंधू पूर्णपणे यशस्वी करणार याची खात्री शिवरायांना होती. म्हणूनच खानाच्या लष्करात आणि नंतर लाल महालात घुसताना चिमणाजी आणि बाबाजी deshpande हे दोन भाऊ सर्वात पुढे होते. इतकेच नाही तर जेव्हा प्रत्यक्ष लढण्याची वेळ आली तेव्हा चिमणाजींनी आपण शत्रूची कत्तल उडवण्यात माहीर आहोत हे khoje आणि urdabegum मारून दाखवून दिले होते. खेडेगावातील ब्राह्मणाची मुले ते अगदी सफाईदार कत्तलबाज हा बदल कशामुळे झाला होता? आपण भले आणि आपले काम भले अशा वृत्तीने कसल्याही प्रकारच्या उलथापालथीपासून दूर राहून ठरलेला आयुष्यक्रम शांतपणे आणि शिस्तीत जगणारे हे देशस्थ ब्राह्मण. पण शिवरायांचे अलौकिक नेतृत्व, युगप्रवर्तक व्यक्तिमत्व आणि शिवरायांनी शिकवलेल्या स्वराज्यनिष्ठेने ब्राह्मण जातीतील अनेकांची वृत्तीच बदलून गेली. वृत्ती या शब्दाचे दोन अर्थ आहेत. एक म्हणजे मनोवृत्ती आणि दुसरा अर्थ म्हणजे उपजीविकेचे साधन, म्हणजेच ज्यावरती चरितार्थ चालतो तो व्यवसाय. महाराजांच्या अलौकिक कार्याच्या स्पर्शाने या ब्राह्मणवीरांची वृत्ती दोन्ही अर्थाने बदलली.
मनोवृत्ती तर बदललीच, तसेच ते तलवार सुद्धा गाजवू लागले. मुख्यत्वे करून कारकुनी, महसुली, हिशोबाची कामे करणारी ही जात शिवरायांच्यासारखे महागुरु जेव्हा लाभले तेव्हा रक्तपातापासून दूर राहणारी ही जात लोखंडासारखी टणक होऊन पोलादी हत्यारे बेधडकपणे हाताळू लागली आणि याच हत्यारांनी बेदरकारपणे एखाद्या कसायाला सुद्धा लाजवेल अशा सफाईदारपणे अगदी निर्ढावल्याप्रमाणे शत्रूंच्या साफ कत्तली करू लागली. इतका प्रचंड बदल झाला तो शिवरायांच्या अद्वितीय युगप्रवर्तक अशा कार्यामध्ये सामील झाल्यामुळे. शिवप्रताप सूर्याच्या प्रखर तेजाने यांची मेनाहून मऊ मने आणि मनगटे कठीण पोलादासारखी झाली होती आणि हा बदल स्वराज्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरला होता. चिमणाजी बापूजींच्या वडिलांनी म्हणजे बापूजी deshpande यांनी कोंढाणा उर्फ sinhgad हा आदिलशाहीतील बलाढ्य गड शिवरायांच्या आज्ञेनुसार मोठी हिकमत लढवून सर्वात आधी स्वराज्यात दाखल केला होता. ते साल होते 1648. बापूजी देशपांडेंच्या शौर्यगाथेवर एक स्वतंत्र व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. 1664 सालच्या जानेवारीत शिवरायांनी aurangjeb आचे धनसंपन्न शहर सुरत लुटले. या मोहिमेत चिमणाजी बापूजी आणि narobapuji हे शिवरायांच्या सैन्यामध्ये सामील होते. लूट घेऊन परत येत असताना झालेल्या लढाईत मोगलांच्या विरुद्ध लढताना धारातीर्थी पडलेले narobapuji हे चिमणाजींचे सख्खे भाऊ होते. 8 मार्च 1670 रोजी पुरंदर गड जिंकताना वीरगती पावलेले स्वराज्यवीर केशवनारायण हे चिमणाजींचे पुतणे होते. तर वणी दिंडोरीच्या लढाईत शिवरायांच्या नेतृत्वाखाली लढताना धारातीर्थी पडलेले नारायण deshpande हे चिमणाजींचे बंधू narobapuji यांचे नातू होते. या लढाईची तारीख होती 17 ऑक्टोबर 1670. या तीनही वीरांच्या शौर्यगाथा खुद्द शिवरायांच्या कारकिर्दीत स्वराज्यासाठी प्राण दिलेले 6 ब्राह्मणवीर या भागात तुम्ही पाहिलेल्याच असतील. अशा या स्वराज्यासाठी जीवापाड खपलेल्या khedshivapur च्या deshpande घराण्यातील शाहिस्ते खानावरील हल्ल्यात चमकलेले वीर म्हणजे चिमणाजी बापूजी deshpande. जातीने हे देशस्थ ब्राह्मण होते. लाल महालातील छाप्यावेळी चिमणाजी आणि बाबाजी या दोन deshpande बंधूंनी जे शौर्य आणि धाडस दाखवले, जी हुशारी दाखवली, त्याचा गौरव करून शिवरायांनी या दोन्ही बंधूंना पालख्या बक्षीस दिल्या. आता थोडेसे या चिमणाजींच्या समाधीबद्दल सांगतो. सध्याच्या पुणे शहरातच जवळपास अंतर्भूत झालेल्या नांदोशी या गावी चिमणाजींच्या वंशजांचा जुना वाडा आहे. चिमणाजींचे वंशज इथे राहतात. देशपांड्यांचा हा वाडा पाहून त्यांच्याकडून चिमणाजी बापूजींच्या समाधीची माहिती घेऊन समाधीचे दर्शन घेण्यासाठी मी गेलो होतो. नांदोशी गावातील स्मशानभूमीच्या परिसरातील महादेव मंदिरापाशी मंदिराच्या समोरच्या बाजूला चिमणाजी बापूजींची समाधी आहे.
एका मोठ्या झाडाच्या उद्ध्वस्त होत चाललेल्या पारावर असलेली ही दुर्लक्षित घुमटी म्हणजेच शिवरायांचे बालमित्र आणि पराक्रमी स्वराज्यवीर आणि लाल महाल वीर chimnajibapujideshpande यांची समाधी आहे. शाहिस्तेखानावर शिवरायांनी केलेल्या हल्ल्यामधील चिमणाजींची चमकदार कामगिरी जशी आजवर उपेक्षित राहिलेली आहे, तेच दुर्दैव चिमणाजींच्या या दुर्लक्षित समाधीच्या पण वाट्याला आलेले आहे. इथे ना चिमणाजींच्या शौर्याचा माहिती फलक, ना कंपाऊंड, ना भगवा ध्वज, ना दिवाबत्ती, ना फुले, ना shivray भक्तांची वर्दळ. केवळ आणि केवळ दुरावस्था आणि उपेक्षाच. मित्रांनो, लाल महाल वीर चिमणाजी बापूजींची शौर्यगाथा आणि त्या पराक्रमी वीराच्या समाधीची दुरावस्था याबद्दलची ही सर्व माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर सांगा. हा सर्व अपरिचित इतिहास तुम्हाला नवीन वाटला असेल, मनाला भावला असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. ही माहिती सर्वांच्यापर्यंत पोहोचवण्याचा तसेच आपल्या या चॅनलला सपोर्ट करण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे maratheshahi_pravinbhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय shivray, जय महाराष्ट्र धर्म.